आज congress प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांच्या विरोधात भाजपने सर्वत्र आंदोलन केलंय. यावर भाजप पुणे शहर अध्यक्ष dhiraj ghate यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल आम्ही या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांच्या विरोधात पर्वती पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. काल आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला रितसर आजच्या आंदोलनाच्या परवानगीचा अर्ज दिला होता. आम्ही congress भवनच्या बाहेर पोलीस देतील त्या जागेवरती आंदोलन करण्याचं मान्य केलं होतं. आमचं आंदोलन शांततामय मार्गाने चालू होतं, परंतु जे शिवभक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ घोषणा देत होते, महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं सांगत होते, त्याच वेळेस ही टिपू सुलतानची अवलाद असणारे congress कार्यकर्ते हे congress भवनमध्ये एकत्र झाले. त्यांनी त्या ठिकाणी लाठ्या काठ्या एकत्र केल्या, दगडफेक केली आणि बाहेरच्या आंदोलकांवरती दगडफेक झाल्यानंतर हे आंदोलन त्या ठिकाणी ज्याला म्हणता येईल की त्या आंदोलनात बिघाड झाला. पोलिसांना त्या ठिकाणी आंदोलकांना पांगवावं लागलं. मला असं म्हणायचे की मुळात आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एकत्र येण्याचं कोणतंही कारण नव्हतं. भाजपाचं आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रात आज होणार होतं, ते पूर्वनियोजित होतं. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलात, टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही बरोबरी केलीत. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे आणि टिपू सुलताननी हिंदूंच्या कत्तली केल्या, हिंदूंची मंदिरं पाडली, हिंदूंच्या कत्तलीनंतर हिंदूंच्या सुनता केल्या. अशा टिपू सुलतानची बरोबरी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर करताय, हे महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. त्यामुळं आजच्या आंदोलनाला congress कार्यकर्त्यांनी गालबोट लावलं आणि जे टिपू सुलताननी केलं तेच तुम्ही करताय. लाठ्या काठ्या दगडफेक हीच तुमची नीती आहे, हे आज तुम्ही दाखवून दिलं.